ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः प्रथमोऽध्यायः अर्जुन विषाद योगः. द्वितीयः विभागः पांडववीराणां नामानि. पांडववीरांची नावं श्लोक चार ते सहा. चतुर्थः श्लोकः. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. पदच्छेदः. अत्र शूराः महेश्वासाः भीमार्जुन समाः युधि युयुधानः विराटः च द्रुपदः च महारथः. शूराः महेश्वासाः भीमार्जुन समाः युधि. इथं पहिल्या तिन्ही शब्दांच्या पुढच्या विसर्गाचा लोप झालेला आहे. शूराः महेश्वासाः विसर्गाच्या पुढं कोमल व्यंजन आलेलं आहे. तसंच महेश्वासाः पुढं भीमाहा मध्ये भ हेही कोमल व्यंजन आहे आणि समाहा पुढचं युधी मधला यु य हेही कोमल व्यंजन आहे. विसर्गाच्या मागं आ आणि पुढं कोमल व्यंजन असेल तर विसर्गाचा लोप होतो. त्यामुळे हे तिन्ही इथं विसर्गाचे लोप झालेले आहेत. युयुधानः विराटः. आता इथंही विसर्गाच्या पुढं कोमल व्यंजन आलेलं आहे, युयुधानः विराटः, पण विसर्गाच्या मागं अ आहे, आ नाहीये. विसर्गाच्या मागं अ असला की विसर्गाचा उ होतो आणि तो मागच्या अकारात मिसळतो, म्हणून युयुधानो असं झालं. युयुधानः विराटः च, विसर्गाच्या पुढं च छ आले की विसर्गाचा श होतो. द्रुपदः च, तसंच विसर्गाच्या पुढं च छ आले की विसर्गाचा श होतो. त्यामुळे संधी विग्रहून पद काय झाली? अत्र शूराः महेश्वासाः भीमार्जुन समाः युधि युयुधानः विराटः च द्रुपदः च महारथः. अत्र अव्यये येथे, शूराः शूर पुल्लिंगी प्रथमा बहुवचन पराक्रमी, महेश्वासाः महेश्वास पुल्लिंगी प्रथमा बहुवचन, महा अधिक इश्वास महेश्वास असा इथं समास झालेला आहे. महांतः इश्वासाः येषां ते. इश्वास शब्द कसा बनला? इशु अधिक आस, इशवः आस्यन्ते इति इश्वासाः. उपपद तत्पुरुष.
आस दुसरा गण आत्मनेपद बसणे, स्थानापन्न होणे. म्हणून ईशवाहा आस्यंते म्हणजे बाण ज्याच्यावर स्थानापन्न होतो असतो ते ईश्वास म्हणजे धनुष्य. ईश्वास हा शब्द पुल्लिंगी झाला. किंवा ईशवे आसहा बाणासाठी आसन, आस धातूवरून आस हे नाम बनलं. ईशु म्हणजे बाण, बाणासाठी असणारं आसन ते ईश्वास. अर्थात ही नामं जरी धातूपासून बनलेली असली तरी ही नामं फक्त समासातच वापरता येतात, स्वतंत्रपणे वापरता येत नाहीत. स्वतंत्रपणे नाम होईल ते आस वरून आसन, नुसतं आस असं नाम होणार नाही. तो आस शब्द फक्त समासातच वापरला जाईल. महेश्वासाहा महा अधिक ईश्वासाहा याच्यामधलं जे महा आहे ते महत या विशेषणावरून आलेलं आहे. महत हे विशेषण जेव्हा पूर्वपदी असतं समासाच्या त्यावेळेला समास बनताना त्याला महतचं महा असा त्याला आदेश होतो. मग महेश्वासाहा, महापूजा वगैरे समास बनतात. महेश्वासाहा हा बहुव्रीही समास आहे. महांतः ईश्वासाहा येशाम ते, ज्यांची धनुष्ये मोठी आहेत असे ते वीर. ईश्वासाहा ईश्वास पुल्लिंगी प्रथमा बहुवचन धनुष्ये. भीमार्जुन समाहा भीमार्जुन सम पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. शूराहाचं विशेषण शूर पुल्लिंगी प्रथमा बहुवचन, त्याचं भीमार्जुन समाहा हे विशेषण आलेलं आहे. भीमार्जुन सममध्ये भीम, अर्जुन आणि सम असे तीन शब्द एकत्र येऊन समास बनलेला आहे. भीमहाच अर्जुनहाच हा झाला इतर इतर द्वंद्व समास. भीमार्जुन समाहा भीमार्जुनाभ्याम समाहा. सम म्हणजे बरोबरीचे, भीमार्जुनांच्या सारखे, त्या सम या अव्ययाला तृतीया विभक्ती लागते, म्हणून भीमार्जुनाभ्याम समाहा असा समास सोडवावा लागेल. तृतीया तत्पुरुष. महेश्वासाहा म्हणजे मोठे धनुर्धर. भीमार्जुन समाहा आणि शूराहा ही त्या शब्दाची दोन विशेषणं आहेत. या युद्धातले मोठे धनुर्धर कसे आहे तर शूर आहेत, कुणासारखे? भीमार्जुन समाहा, भीम आणि अर्जुनांच्या सारखे शूर आहेत. युधी युध या धकारांत स्त्रीलिंगी शब्दाचं सप्तमी एकवचन युद्धामध्ये. युयुधानहा युयुधान पुल्लिंगी प्रथमा एक वचन म्हणजे सात्यकी. विराट हा विराट पुल्लिंगी प्रथमा एक वचन हा मत्स्य देशाचा राजा आहे. द्रुपद हा द्रुपद पुल्लिंगी प्रथमा एक वचन हा द्रौपदीचा पिता आहे.
महारथ हा महारथ पुल्लिंगी प्रथमा एक वचन हे विशेषण आहे. हा सामासिक शब्द आहे. महा आणि रथ दोन शब्द एकत्र आले, समास बनला. महा हे महत या शब्दाला झालेला आदेश आहे. महान रथ हा महारथ हा कर्मधारय समास, किंवा महान रथ हा यस्य सहा, ज्याचा रथ मोठा आहे असा, असा याचा शब्दशः अर्थ झाला. नुसतं मोठा रथ म्हणायचा असेल तर महारथ हा कर्मधारय समास होईल. आणि महारथ हे विशेषण म्हणून कुणाकरता तरी वापरायचं असेल, महारथ हा द्रुपद हा, तर अशा वेळेला तो बहुव्रीही समास होईल. आणि महारथ हा असं इथं एक वचन आलेलं आहे, तेव्हा महारथ हा हे द्रुपदहाचं विशेषण घ्यायला हवं. त्यातला युयुधान हा सात्यकी हा अर्जुनाचा शिष्य होता. अर्जुनानं त्याला धनुर्विद्या शिकवली होती. वास्तविक श्रीकृष्णांचं यादव सैन्य हे कौरवांच्या बाजूने लढत होतं, पण युयुधानानं म्हणजे सात्यकीनं मी आपल्या गुरूंच्या म्हणजे अर्जुनाच्या विरुद्ध लढणार नाही म्हणून सांगितलं, म्हणून श्रीकृष्णानं त्याला पांडवांच्या बाजूने लढण्याची परवानगी दिली होती. विराट हा मत्स्य देशाचा राजा होता. याच्याचकडं पांडव अज्ञातवासामध्ये असताना राहिलेले होते द्रौपदी सकट. द्रुपद म्हणजे द्रौपदीचा पिता. यातलं महारथ हा हे एक वचन असल्यामुळं त्याला जोडून असलेल्या द्रुपद हा करता आपण ते विशेषण घेतलं, किंवा हे विशेषण प्रत्येकाला सुद्धा लावता येईल. महारथ हा युयुधान हा, महारथ हा विराट हा, महारथ हा द्रुपद हा. आता इथं क्रियापद कोणती आली आहेत? तर या श्लोकामध्ये क्रियापद नाहीये, तर इथं संती हे क्रियापद आपल्याला पदरचं घ्यावं लागेल. अन्वय काय झाला? अत्र युधी भीमार्जुन समाहा शूराहा महेश्वासाहा संती. येथे युद्धामध्ये भीमार्जुनांसारखे मोठे धनुर्धर आहेत. कोण? युयुधानः विराटः महारथः द्रुपदः. युयुधान म्हणजे सात्यकी, विराट आणि महारथी द्रुपद. पुढचा श्लोक आहे धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. पदच्छेदः. धृष्टकेतुः चेकितानः काशीराजः च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजः च शैब्यः च नरपुंगवः. आता इथं संधी कुठले आले? धृष्टकेतुः चेकितानः, धृष्टकेतुः याच्या विसर्गाच्या पुढे च आल्यामुळं विसर्गाचा श झालेला आहे. तसंच काशीराजश्च, काशीराजः अधिक च. पुरुजित कुंती भोजश्च, इथं पुरुजित याला कुंती भोज शब्द जोडून दिलेला आहे आणि कुंती भोजश्च इथंही विसर्गाचा श झालेला आहे. शैब्यश्च इथंही विसर्गाचा श झालेला आहे. शब्दार्थ व व्याकरण बघूया.
धृष्टकेतुः. धृष्टकेतू हा शिशुपालाचा मुलगा आहे. उकारांत शब्द पुल्लिंगी प्रथमा एकवचन. चेकितानः चेकितान पुल्लिंगी प्रथमा एकवचन. हा या नावाचा एक यादववीर तेवढ्या श्लोकातच येतो. एरवी त्याच्याबद्दल फारशी काही माहिती उपलब्ध नाही. काशीराज हा हा काशीचा राजा, हा भीमाचा सासरा आहे. काशीराज शब्दामध्ये काशी आणि राजन असे दोन शब्द एकत्र आले, समास बनला. काश्या हा राजा, काशीराज, षष्ठी तत्पुरुष. समास झाल्यानंतर शेवटी न हे जे व्यंजन आहे त्याचा लोप होतो आणि काशीराज असा अकारांत पुल्लिंगी शब्द बनतो. पुढे शब्द आहे वीर्यवान. मूळ शब्द आहे वीर्यवत, पुल्लिंगी प्रथमा एक वचन. वीर्यम अस्ति अस्य इति वीर्यवत. ज्याच्याकडे वीर्य म्हणजे पराक्रम आहे तो म्हणजे पराक्रमी. हा शब्द काशीराज शब्दाचं विशेषण आहे. वीर असा काशीचा राजा. पुरुजित कुंती भोज हा. कुंती भोज हा कुंतीचे वडील, दत्तक पिता. कुंती भोजानं कुंतीला दत्तक घेतली होती. कुंतीचं नाव होतं पृथा. शूरसेनाची मुलगी होती ती आणि कुंती भोजाला त्यानं शूरसेनानं दत्तक दिली होती, म्हणून त्याच्या नावावरून पृथेचं नाव कुंती झालं. पुरुजित हे कुंती भोजाचं विशेषण आहे. पुरुन जयती इति पुरुजित. उपपद तत्पुरुष. पुरु म्हणजे पुष्कळ, पुष्कळांना जिंकतो तो पुरुजित. कुणी कुणी पुरुजित हा कुंती भोजाचा भाऊ आहे असंही म्हणतात. पुरुजित हे कुंती भोजाचं विशेषण पण होऊ शकतं. शैब्य हा शैब्य पुल्लिंगी प्रथमा एक वचन. हा युधिष्ठिराचा सासरा आहे. शैब्य शब्द कसा बनला? शिबे हे गोत्रापत्यम पुमान. शिबी राजाच्या वंशातील एक राजा आणि त्याचं विशेषण आहे नरपुंगवः. शैब्य हा नरपुंगवः. पुंगव म्हणजे श्रेष्ठ, नरेशु पुंगवः नरपुंगवः. सप्तमी तत्पुरुष. सर्व मनुष्यामध्ये श्रेष्ठ असा शैब्य म्हणजे युधिष्ठिराचा सासरा. या श्लोकामध्ये सुद्धा क्रियापद नाही, आपल्याला तिथं संती हे क्रियापद घ्यावं लागेल. पाचव्या श्लोकाचा अन्वय काय झाला? धृष्टकेतुः चेकितानः वीर्यवान काशीराजः च पुरुजित कुंतीभोजः च नरपुंगवः शैब्यः च. धृष्टकेतू, चेकितान, वीर्यसंपन्न काशीराजा, पुरुजित कुंतीभोज आणि नरवीर शैब्य ही पांडवांच्या सैन्यातील वीरांची यादी आहे. पुढच्या श्लोकात आणखी काही वीरांची नावं सांगितलेली आहेत.
युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. पदच्छेदः. युधामन्युः च विक्रांतः उत्तमौजाः च वीर्यवान सौभद्रः द्रौपदेयाः च सर्वे एव महारथाः. आता इथं संधी कुठली आले? युधामन्युः च, विसर्गाच्या पुढे च आला म्हणून विसर्गाचा श झाला. विक्रांतः उत्तमौजाः च, विक्रांतः विसर्गाच्या माग अ आणि पुढं अ व्यतिरिक्त कुठलाही स्वर आला की विसर्गाचा लोप होतो, म्हणून इथं विसर्गाचा लोप झालेला आहे. उत्तमौजाः च मध्ये पुन्हा विसर्गाच्या पुढं च येऊन विसर्गाचा श झालेला आहे. वीर्यवान. सौभद्रो द्रौपदेयाश्च, सौभद्रः द्रौपदेयाः च, सौभद्रः विसर्गाच्या माग अ आणि पुढे कोमल व्यंजन आलं द, म्हणून विसर्गाचा उ होऊन तो मागच्या अ मध्ये मिसळला, म्हणून सौभद्रो असं झालं. द्रौपदेयाः च पुन्हा विसर्गाचा श झालेला आहे पुढे च आल्यामुळं. आणि सर्व एव मध्ये सर्वे एव असा संधी आहे, हे अयादी संधी आहे. पहिल्या पदाच्या अंती ए किंवा ओ आणि पुढे कुठलाही स्वर आला की त्या ए ओ ऐ औ यांना क्रमानं अय अव आय आव असे आदेश होतात आणि विकल्पानं शेवटच्या यचा लोप होतो. त्यामुळे हे दोन प्रकारचे संधी होतात, सर्व एव, सर्व अधिक एव, सर्व एव किंवा सर्व एव. शेवटच्या यचा विकल्पानं लोप होतो म्हणून सर्व एव असं झालं. इथं यचा लोप करून संधी केलेला आहे सर्व एव महारथाः. आता व्याकरण आणि शब्दार्थ बघूया. युधामन्युः, युधामन्यु पुल्लिंगी प्रथमा एक वचन. युधामन्युः यस्य सह, युद्धामुळे ज्याचा क्रोध जागा होतो तो, हा झाला बहुव्रीही समास. मन्यू म्हणजे क्रोध आणि युद्ध म्हणजे युद्ध. विक्रांत हा विक्रांत पुल्लिंगी प्रथमा एक वचन म्हणजे पराक्रमी, हे युधामन्यूचं विशेषण आहे. विक्रांत हा युधामन्यू. विक्रांत याच्यामध्ये मूळ धातू आहे वी अधिक क्रम क्राम, पहिला गण परस्मैपद आणि कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा एक वचने हे विशेषण आहे युधामन्यु याच. उत्तमौजाः, उत्तमौजस असा मूळ शब्द आहे, सकारांत पुल्लिंगी प्रथमा एक वचन. चंद्रमाः चंद्रमसौ चंद्रमसः प्रथमा प्रमाण हा शब्द चालला. उत्तमम ओजः यस्य सः, ओजस म्हणजे तेज, ज्याचं तेज उत्तम आहे तो.
वीर्यवान, वीर्यवत, वीर्यम अस्ति अस्य इति वीर्यवत मगाशी बघितलं होतं. वीर्यवत म्हणजे शूर. वीर्यवत शब्दाचं पुल्लिंगी प्रथमा एक वचन. धृष्टद्युम्न, शिखंडी, सत्यजित, युधामन्यू आणि उत्तमौजा हे द्रुपद राजाचे पुत्र होते. त्यापैकी धृष्टद्युम्न हा यज्ञातून निर्माण झालेला होता. द्रौपदी आणि धृष्टद्युम्न ही दोन अपत्य त्याला यज्ञातून प्राप्त झालेली होती. सौभद्र हा सौभद्र पुल्लिंगी प्रथमा एक वचन. सुभद्राया हा अपत्यम पुमान, सुभद्रेचा मुलगा तो सौभद्र, तद्धित रूपे, अर्थात याचा अर्थ झाला अभिमन्यू. द्रौपदेयाः, द्रौपदेय पुल्लिंगी प्रथम बहुवचन. द्रौपद्याः अपत्यम पुमान सहा द्रौपदेयः. अन द्रौपदीचे पाच पुत्र होते, पाच पांडवांपासून झालेले प्रतिविंध्यादी, म्हणून बहुवचन वापरलेलं आहे. सुभद्रेचा एकच मुलगा होता सौभद्र अभिमन्यू, म्हणून तिथं एक वचन वापरलेलं आहे. सौभद्र हा म्हणजे अभिमन्यू, द्रौपदेयाः म्हणजे द्रौपदीचे पाच पुत्र. सर्वे एव महारथाः, सर्वे पुल्लिंगी प्रथम बहुवचन, सर्व या सर्वनामाचं. एव म्हणजे च, सगळेच. महारथाः महारथी आहेत, हे सगळेच पांडवांकडचे वीर महारथी आहेत. याचा अन्वय काय झाला? विक्रांत हा युधामन्युः च वीर्यवान उत्तमौजाः च सौभद्रः द्रौपदेयाः च सर्वे एव महारथाः. पराक्रमी युधामन्यू, वीर्यशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पुत्र हे सर्व महारथी आहेत. अशा प्रकारे दुर्योधनानं द्रोणाचार्यांना पांडवांकडील महारथींची नावं सांगितली. श्लोकामध्ये महारथ हा, महारथाः अशी विशेषणं वापरलेली आहेत. मोठा रथ ज्याचा आहे तो हा शब्दशः अर्थ झाला, पण महारथ कोणाला म्हणायचं? एकोदश सहस्राणी योधयेत यस्तु धन्वीनाम शस्त्रशास्त्र प्रवीणश्च महारथ इति स्मृतः. जो एकटा दहा हजार योद्ध्यांच्या बरोबर युद्ध करतो, शस्त्र चालवण्याच्या शास्त्रात जो प्रवीण असतो त्याला महारथी असं म्हणतात. महाभारतामध्ये महारथी, अतिरथी, रथी यांची माहिती दिलेली आहे. महारथी म्हणजे दहा हजार योद्ध्यांबरोबर जो एकटा लढतो त्याला महारथी म्हणायचं किंवा महारथ म्हणायचं. अतिरथी जो दहा हजार योद्ध्यांच्या पेक्षा कमी पण अनेकांबरोबर युद्ध करतो त्याला अतिरथी म्हणायचं. रथी कोणाला म्हणायचं? जो योद्धा केवळ एक हजार योद्ध्यांबरोबर लढतो त्याला रथी असं म्हणतात. आणि जो योद्धा एक हजार योद्ध्यांपेक्षा सुद्धा कमी योद्ध्यांबरोबर लढतो त्याला अर्धरथी म्हणतात. युयुधान म्हणजे सात्यकी. सात्यकी हा यदुवंशीय वीर होता.
श्रीकृष्णांच्या सेनेतील एक अधिकारी सत्यक याचा तो पुत्र म्हणून तो सात्यकी या नावानं ओळखला जातो. अर्जुनानंतर एक महान योद्धा म्हणून याच्या नावाची गणती होते. याने अर्जुनाकडून धनुर्विद्येचे शिक्षण घेतले होते. महाभारतीय युद्धाच्या वेळी यादवांचा सर्व सैन्य कौरवांच्या बाजूने लढत होतं, परंतु आपला गुरु जो अर्जुन त्याच्या विरुद्ध युद्ध करण्याची सात्यकीची इच्छा नव्हती. त्याने ही गोष्ट श्रीकृष्णांना सांगितल्यावर श्रीकृष्णांनी त्याला पांडवांच्या बाजूने युद्ध करण्याची अनुमती दिली होती. याने महाभारतीय युद्धात पांडवांच्या बाजूने मोठा पराक्रम गाजवला होता. विराट हा मत्स्य देशाचा राजा होता. एक वर्षाच्या अज्ञातवासाच्या काळात पांडव द्रौपदीसह विराटाच्या आश्रयाला राहिलेले होते. द्रुपद हा द्रौपदीचा पिता होता आणि या सर्वांना महारथी म्हटलेलं आहे व त्यांची तुलना भीम व अर्जुनाबरोबर केलेली आहे. ते भीमार्जुनांसारखे शूर होते. धृष्टद्युम्न, शिखंडी, सत्यजित, युधामन्यू व उत्तमौजा हे द्रुपदाचे पुत्र. या तीन श्लोकामध्ये पांडवांकडील महारथींची गणना केलेली आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये तो कौरवांकडील महारथ्यांची नावं सांगणार आहे. हरिओम तत्सत.